मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर. माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. निमित्त आहे सापळा हा चित्रपट येतोय आणि सापळा हा चित्रपट digpal lanjekar टीममधल्याच निखिल लांजेकरांनी बनवलेला आहे, जे आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी उपस्थित आहेत. निखिल, तुझं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
बरं, हा दिग्दर्शनाचा तुझा सर्वात पहिला अनुभव होता. हा अनुभव कसा होता हा तुझ्याकडून जाणून घ्यायचा आहे.
अनुभव फार एक्सायटिंग होता आणि प्रवास खूप सुंदर होता, कारण सगळेच कलाकार खूप चांगल्या पद्धतीने पाठीशी उभे होते. म्हणजे राईट फ्रॉम प्रोड्युसर पण माझे सगळे, कारण खूप वर्ष त्यांच्याबरोबर दिग्पाल दादाच्या बरोबरीने काम करतोय आणि त्यांना खूप चांगलं, आमची मैत्री पण खूप सुंदर आहे चित्रपट बनवण्या व्यतिरिक्त. सो त्या सगळ्यांचा सपोर्ट खूप सुंदर होता आणि जसं चिन्मय दादामध्ये म्हणाला होतं की फ्री हँड दिला, तसं त्यांना त्यांचे इनपुट्स खूप इम्पॉर्टंट होते माझ्यासाठी, की त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शेअर केला आणि तो एक्सपिरियन्स मला वापरू दिला आणि असा सुंदर चित्रपट आम्हाला तयार करता आला. त्याबद्दल सगळं माझ्या क्रूचं आणि माझ्या कलाकारांचं आणि माझ्या प्रोड्युसर्सचं आभार.
बरं निखिल, एक महत्त्वाची गोष्ट, दिग्दर्शनाच्या पहिल्याच फेरीमध्ये तू अशा जॉनरला हात घातलास की जो जॉनर मराठीमध्ये फार कमी आपल्याला बघायला मिळतो आणि सस्पेन्स थ्रिलर म्हटल्यानंतर तांत्रिक बाबींचा महत्त्वाचा रोल असतो त्याच्यामध्ये. तू हे आव्हान कसं पेलवलंस?
अनेक वर्ष म्हणजे बाय प्रोफेशन आणि पॅशन मी साऊंड डिझायनर आहे. सो अनेक वर्ष इतर वेगवेगळ्या फिल्म्स करतो, म्हणजे शिवराज अष्टकातला सिनेमे मी करतोच आहे आणि इतर पण अनेक सिनेमे मी करतो साऊंड डिझायनर म्हणून. सो खूप वेगवेगळ्या पद्धतीचे जॉनरचे फिल्म मी बघितल्या आणि त्याच्यावरती काम केलं. सो ते करत असताना मला असं जाणवलं की या जॉनरमध्ये माझे स्पेशालिटी म्हणून माझे स्किल्स पण मला चांगल्या पद्धतीने यूज करता येतील, माझे टेक्निकल जे काही स्किल्स आहेत, आणि हा जॉनर जास्त चांगल्या पद्धतीने मांडता येईल. आणि लहानपणापासून मी पण या जॉनरचा खूप फॅन आहे की एखादी गूढकथा असेल तर त्याच्यामध्ये ऑडियन्स जो अडकत जातो ते अडकवणं जर जमलं तर एक अचिव्हमेंट असेल असं मला खूप वाटलं. सो पहिल्यापासून पूर्ण फिल्म डिझाईन करत असताना, म्हणजे प्री प्रोडक्शन ज्याला आम्ही म्हणतो, तर ते करत असताना टेक्निकल गोष्टी आम्ही खूप कटाक्षाने पाळत गेलो की या गोष्टीत सिनेमॅटोग्राफी कशी असेल, एखाद्या सीनमध्ये एखादा सीन परफॉर्म करताना त्याच्यात साऊंडचा वापर करता येईल का, मग अजून एन्व्हायरमेंटल म्हणजे पाऊस आम्ही पूर्ण वेळ जवळपास 70-80% पाऊस आहे सिनेमात, तर त्याचा एक कॅरेक्टर म्हणून कसा वापर करता येईल, या सगळ्या बाबी आम्ही टेक्निकली पण डिझाईन करत गेलो. कारण ॲज अ टेक्निशियन मला माहिती आहे की टेक्निकल गोष्टींमुळे ह्या प्रकारचा जॉनर किती वर जाऊ शकतो. सो ते मांडण्यासाठी आम्ही प्री प्रोडक्शनमध्येच तयारी करत असतानाच ह्या सगळ्या टेक्निकल, म्हणजे सिनेमॅटोग्राफी असेल, म्युझिक असेल, देवदत्त फिल्म्स शूट करत असताना सेटवरती अनेकदा येऊन जायचा. मग त्याला आम्ही त्याला सीन दाखवायचो आणि म्हणायचो की इथे साधारण अशा प्रकारचं म्युझिक जाईल, इतकं एवढं म्युझिकचं आम्ही रिॲक्शनसाठी स्पॅन ठेवतो. सो टेक्निकल टीमचं खूप जास्त इन्व्हॉल्वमेंट असलेली ही फिल्म आहे. सो let's see, आता सगळ्या ऑडियन्सला पण नक्कीच आवडेल.
हे झालं टेक्निकल टीमच्याबद्दल. पण एक महत्त्वाचा प्रश्न असा की हे सगळं करत असताना निखिल, जे काही बजेट हातामध्ये होतं आणि जे निर्माते तुझ्या सोबतीला होते, काय वाटतं की मर्यादित बजेटमध्ये सगळं काय भागवावं लागलं की निर्मात्यांनी सढळ हस्ते सगळं केलं?
दोन्ही म्हणता येईल खरं तर. <laughs> कारण परत एकदा टेक्निशियन असल्यामुळे बजेट कसं, आणि दिग्पाल दादाबरोबर इतके वर्ष काम करतो, त्यामुळे योग्य पद्धतीने ते बजेट कसं वापरता येईल याचं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. आणि अनुभव असलेली लोकं बरोबर होतीच सपोर्टला, म्हणजे दिग्पाल दादा पूर्ण वेळ सपोर्टला होता, चिन्मय दादा पण ॲज अ ॲक्टर जरी असला तरी निर्माता म्हणून पण तो पूर्ण वेळ बरोबर होता आणि त्यांनी पण खूप हेल्प केली. सो या सगळ्या गोष्टींचा वापर करून मग जे काही बजेट उत्तम होतं आणि सिनेमा पण जसा मांडायचा होता तसा मांडता आला, त्यामुळे बर्डन नाही आलं या कधीच या सगळ्या गोष्टींचं.
बरं, यापुढे तुझे प्रोजेक्ट कसे असणार आहेत? ह्याच जॉनरला घेऊन तू येणार आहेस की आणखीन वेगळे जॉनर हाताळण्याची इच्छा आहे?
पुढचा खरं सांगायचं तर एक सिनेमा अजून एक रेडी आहे आणि त्याचं चित्रीकरण पण पूर्ण झालेलं आहे. थोडाफार या जॉनरकडे जाणारा सिनेमा आहे, कारण मला जसं सांगितलं की हा जॉनर खूप आवडतो आहे आणि ह्याच्यात अजून अजून एक्सप्लोअर करावं असं वाटतं आहे सध्या तरी. त्यामुळे सध्या तरी या जॉनरवरती अजून काम करायचा मी प्रयत्न करतो आहे. सापळाचा नक्कीच लोकांना जे काही रिस्पॉन्स मिळेल त्याचा पण अनुभव आम्हाला मिळेल आणि मग त्याचाही आम्ही उपयोग करून पुढे जाऊच नक्की.
निश्चितच. सापळाचं मला असं वाटतं ट्रेलर बघितल्यानंतर असं वाटतं की सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने जुळून आल्यात. अर्थात 26 तारखेलाच आपल्याला त्याचा रिझल्ट बघायला मिळाला आणि तो निश्चितच चांगला आला हवा, ही आमची सदिच्छा आहे. तेव्हा निखिलदा, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.